नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर तमाशाच्या पंढरीमध्ये आपण आहोत. तमाशाच्या पंढरीतून विविध फडमालक आणि त्यांचे व्यवस्थापक यांच्याकडनं तमाशातलं व्यवस्थापन यावरती आपण अ, वृत्तमालिका सुरू केलेली आहे. ही मालिका तर सुरूच आहे, पण आज मी अशा एका जोडीला भेटणार आहे. एक वृद्ध दाम्पत्य आहे, तमाशा कलावंत आहेत, अनेक वर्ष ज्यांनी या रंगभूमीची सेवा केली आहे, महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये जाऊन खरं तर लोकप्रबोधन केलं आहे. अ, काका आहेत कोपरगावचे आणि त्यांच्या पत्नीसोबत आहेत. तमाशातलं हे अम, जोडी असलेलं म्हणजे नवरा बायको असलेलं अ, अ, त्यांची ओळख आहे. आणि नेमकं किती वर्षाचा सगळा प्रवास आहे, आता वयामानानुसार ते फडामध्ये काम करत नाही, पण एकेकाळी महाराष्ट्रातल्या नामांकित फड फडामध्ये त्यांनी आपली चुणूक दाखवलेली आहे. असे अनेक कलावंत आहेत जे पुढच्या पिढीला पाहायला मिळणार नाहीत. काही कलावंत अ, ह्या जगामध्ये नाही आहेत. नवीन पिढी आता अ, तमाशात पदार्पण करते, पण नवीन पिढी म्हणजे आता तमाशातला सगळा ऑर्केस्ट्रा झालेला आहे. पण खरं जे काही तमाशामध्ये व्यक्तिमत्व होती, तमाशातून जे लोकप्रबोधन करण्याचं काम जी मंडळी करत होती ती अशी मंडळी आहेत. एकेकाळी यांनी महाराष्ट्र खळखळून हसवलेला आहे. काका आपल्यासोबत आहेत, कोपरगावहून आलेले आहेत. ते त्यांची ओळख सांगतील मी सांगण्यापेक्षा, आणि नंतर आपण गप्पा मारायला सुरुवात करूया. काका, पहिल्यांदा मला तुमचं नाव आणि मावशींचं नाव सांगा.
माझं नाव कोंडीरामराव कजी शिनगारे. मी राहणार मुक्काम पोस्ट कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
कोपरगाव, हां हां मावशी तुम्ही सांगा तुमची ओळख.
झुंबरबाई कोंडीराम शिनगारे, राहणार कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
हां हां अं, मामा मला एक सांगा, अं, इतक्या वर्ष तुम्ही तमाशाची सेवा केली, पण ही सुरुवात नेमकी कशी झाली? म्हणजे तुम्ही कुठल्या वर्षी तमाशामध्ये आलात?
मी सातवीपर्यंत शाळा शिकलो.
हां
माझ्याबरोबरचे लोक शिक्षक झालेले, पण मी इंग्लिशला दोन मार्कावून गेलेले.
हां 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 हां
आणि पूर्वीचा काळ कसा होता, बोर्डाच्या परीक्षा राहायच्या, नापास तर नापासच.
हां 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 हां
ते म्हणत नव्हते का बा कोणाचा मुलगा फलानाचा आहे, दोन मार्कावून गेला, द्या पुढे लोटून त्याला.
हां हां हां
तो काळ तो नव्हता.
मग तुम्ही रिपीट परीक्षा नाही दिली का?
नाही, दिलीच नाही. मी नापास झालो, मला त्या अपमानच वाटला.
हां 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 नाहीतर आज आम्ही रिटायर मुख्याध्यापक म्हणून तुम्हाला पाहिलं असतं, नाही का?
हा, माझ्याबरोबरचे लोक शिक्षक झालेले.
हां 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 हां
मग पण मी ते पात्रता ठेवली नाही, मी परत परीक्षा दिलीच नाही.
घरची परिस्थिती कशी होती तुमच्या त्या काळात?
घरची परिस्थिती एकदम गरीब, लहानपणीच आई वडील वारलेले, भाऊ भाऊजाईचं राज्य, उद्या कुठं मग काम करायचं, आज कुठं काम करायचं, हा प्रश्न मला पडायचा.
हां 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 हां
मी सर्व कारखाने फिरलो, पण तिकडं वशिलेबाजी जास्त लागत होती, पैसा लागत होता.
हम्म. हम्म. हम्म.
नोकरीला पैसा किंवा वशिला, आपल्याला वशिलाही नव्हता, पैसाही नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी असाच एक दिवस तमाशा हमरापूरकराचा शुक्रवार बाजार महालगावात आला.
काय नाव त्यांचं पूर्ण?
दगडूभाऊ पठारे हमरापूरकर.
अमरापूर. आता चालू आहे तो तमाशा सध्या?
नाही, बंद आता ते.
बंद आहे. हा
त्यांचा तमाशा महालगावाला आला हे मला माहीत झालं.
हा हा.
मी लगेच तिथं गेलो. तमाशा काम मिळेल का तमाशा मोडला, मी तिथंच फिरत होतो.
चला, आपल्याला काय काम मिळेल का तिथं? हा हा
मग त्या मालकानं मला बोलून घेतलं, का रे बाबा तू का फिरतो? मी म्हणलं बाबा मला काम पाहिजे.
हा हा हा
मग करशील का तू हे काम? हे आता आमचा तमाशा मोडला, तुला हे सामान सामान भरावं लागत.
हा हा.
भरेल बाबा. मग पण तुला दहा रुपये महिना आणि चार आणि भत्ता दे.
हम्म हम्म हम्म.
त्या काळात मग मग दहा रुपये महिना चार आणि भत्तात मी तिथं काम केलं.
हम्म हम्म
बरेच दिवस त्यांच्याकडे काढले.
हम्म
त्याच्यानंतर मला मी थोडं थोडं काम करता करता चांगलंच काम शिक करायला लागलो.
हम्म हम्म
मग जळगावकराला माहिती झालं का हा मा मुलगा चांगला काम करतो बा.
हम्म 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 हम्म.
मग मला त्यांनी नेलं, त्यांनी मला एकशे ऐंशी रुपये मला महिना दिला.
कुठलं वर्ष होतं साधारण ते?
ते मला नाही सांगतात, माझ्या ध्यानात नसतं.
हा, वय किती होतं त्यावेळेस तुमचं?
हां,
आपलं पा पा- सहासष्ट वर्ष वर्ष साठ.
सहासष्ट का?
एकोणीसशे सहासष्टचा कालावधी.
हा हा.
हा हा
त्याच्या अगोदर. नाही, सा त्या अगोदर हमरापूरकडे.
हा हा हमरापूरकराकडे मी आ- काही दिवस काढले.
हा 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 हा.
पासष्ट सहासष्टला मी आ- आनंद लोकनाट्याकडे गेलो.
आणि मग तुम्ही आनंद लोकनाट्यात काम हम्म हम्म
त्या टायमाला त्यांचं आनंद संगीत होतं, ते लोकनाट्य नव्हतं.
हम्म हम्म हम्म. शंभर वर्षाची परंपरा असलेला लोकनाट्य.
हा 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 तो हा. मग तिथं सुरुवातीला मग मी त्यांच्याकडे पण काम करीत होतो.
मग काय सुरुवातीला काय काम नेमकं?
मग त्यांच्याकडे काम करता करता त्यांच्याकडे यांची पार्टी आलती तिकडं.
हा
हा आलती ना ती पार्टी आली.
हा हा हा.
मग आम- मालकाने विचार, बाबू बापू मग नारायणगाव यांनी हा त्यांनी ती पार्टीचा ठराव केला.
भाऊ बापू मांग, महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं नाव. हा हा हा
सगळी मंडळी तिथं ठेवली. एक दिवस मिटिंग झाली. मग यांची आणि त्यांची काही थोडी तक्रार झाली असं.
हा हा हा.
मग ते हे निघून गेले. मग त्यांनी ठरवलं का आपल्या नावावर आपल्याला पार्टी चालू होती.
बरोबर. हा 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 हा.
मग आनंद लोकनाट्य त्यांनी चालू केलं. मग तो पार
आणि आलन आनंद लोकनाट्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा मग थेट कलावंत म्हणून काम सुरू केलं.
कलावंत म्हणूनच काम करायला लागलो मी तिथं.
हा हा. पण तो पहिला प्रसंग कसा होता? तुम्ही पहिल्यांदा काहीतरी कलाकार म्हणून काम केलं असेल, नेमकं काय होतं?
पहिल्यांदा म्हणजे जे काही काम करायला लावायचे मला.
हा
हे कुठे गेला तो शिनगारे, कुत्रं व्हायचं कुत्रं व्हायचं, कुठे गेलं शिनगारे, बैल व्हायचं बैल व्हायचं, असे कामं मी केले.
हा हा
त्याच्यानंतर त्यांच्यातले मेन माणसं दोन होते गंगापूरचे, ते गेले एका बाजारातून निघून.
हा हा हा. हम्म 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 हम्म.
मग आता कोण काम करेन कोण काम करेन. मग मी म्हणलं मीच काम करतो त्या जाग्याला, मावशीचं काम.
मावशीचं.
मग मी लोणीच्या बाजारात स्वतः मी मावशीचं काम मीच केलं.
गणगवळणीमध्ये मावशीचं काम.
गणगवळण मावशीचं काम. मालकानं माझी पात्रता पडली.
ती मावशीची एंट्री कशी होती? आज तुमची पाठ असेल कदाचित, आम्हाला त्यातली काही वाक्य ऐकायची, नेमकी सुरुवात कशी असते?
हा बोल.
हा, जसे असेल तसे सांगा. आज जे काय तुमचं पाठांतर असेल, मावशी म्हणून तुम्ही स्टेजवरती आल्यानंतर पहिल्यांदा काय डायलॉग होते?
पोरीनं हाका मारले का काय का काय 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 तुमची गडबड, काय कशासाठी जमल्यात?
हा
अगं मावशी बाजारला जायचं, हा चालायचंच बाई बाजारला जायचं.
हा
अगं बाजारला आज मला वाटलं मी पोरींच्या अगोदर उठल, अंधारात उठून उठले, दहा दिवसाचा मार भरला, बाहेर येऊन पाहते तर पोरीचं काय अजून आटपलं नसेल, टाईम होता तर बसले काढीत.
हा. हा
अगं काय झाड झुड ग, बाजारला निघायला लागल्या, मग नवरा कुठे जाऊ देतो, बसला ना घालून, काय ग दाराला कडी, याचे तोंड होते ते बा बोलण्याचे.
हा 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 विनोद निर्मिती होती सगळी.
हा मग बाजारची गवळण तेवढी करायचो मग ते गणगवळीपासून.
हा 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 ड्रेस कोड काय असायचा त्या काळामध्ये?
हा
ड्रेस कोड तुम्ही मावशीचा काय घालायचे?
लुगडं एकदम नऊवारी लुगडं त्या टायमाला, नऊवारीच, सहावारी नाही, सहावारीचा काळ गेलता, सहावारी नऊवारी लुगड्यातच राहायची मावशी.
हा, नऊवारी लुगडं. हा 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 हा
माझी एक जणांनी चूक काढली होती बाबांनी, गुलाब बाबा, काटेलला कार्यक्रम होता बेका भीमाचा, तिथं गुलाब बाबा बसेल कार्यक्रम पाहायला.
हा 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 हम्म हम्म हा
मी मावशी सहावारी साडीवर गेलो, मला गुलाब बाबानं बोलून घेतलं.
हा हा हा
पूर्वीचा काळ मावशीला सहावारी साडी नव्हती, म्हणलं मग नऊवारी काठ्याची सादरी साडी नेसायची, मग तेव्हापासून मी नऊवारी साडी
हा नऊवारी घातली. अजून मेकअप काय असायचा? ठसठशीत कुंकू.
<laughs> कुंकूच राहतो फक्त, मी कुंकूच लावतो.
हा हा आणि साडी.
हा साडी साडी आणि कुंकू.
हा हा हा
कधी कधी उघडं, काय बाई तुमच्या बाजारच्या नादात आंघोळ केली, चोळी नाणीतच राहिली बाई, आली अशीच बाजारला, म्हणजे असे ते विनोद व्हायचो.
हा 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 तशीच आली. हा. किती किती गर्दी असायची बरं त्या काळातले तमाशा तुम्ही पाहिलेले आहेत, किती गर्दी असायची स्टेजच्या पुढं?
सकाळचे आठ आठ वाजेपर्यंत मी तमाशा केलेला आहे.
सकाळी आठ वाजेपर्यंत.
सकाळचे सहा सात आठ वाजायचे आमचा तमाशाला.
हम्म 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 हम्म
हा, असा कार्यक्रम मी केलेला आहे अजूनही मी. पण आता कसं झालं, आता पब्लिक ते राहिलं नाही.
राहिलेलं नाही.
आता वगनाट्य पहिले चालायचे, गाढवाचं लग्न, रक्तात रंगली पहिली रात, कोर्टादारी फुटला चुडा, तिथून येतं गोरक्ष मच्छिंद्रनाथ, हे असे वग करायचो आम्ही.
हम्म. आज वगनाट्य राहिलंच नाही. हम्म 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 हम्म. आणि या अशा वगनाट्याने खरं महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या लोकांचं प्रबोधन केलं.
राय रायगड रायगडची राणी, असे चांगले चांगले वगनाट्य व्हायचे त्या काळामध्ये.
हम्म हम्म हम्म.
आता वग नकोच म्हणतात लोक.
अ, अ, गणगवळणीमध्ये तुम्ही सोंगाड्याची किंवा मावशीची भूमिका करायची, अ, मावशीची करायची, पण सोंगाड्या म्हणून तुम्ही काय पात्र दुसरं अजून सादर केलं?
दुसरं मग गरगडी बाबा कोणत्याही काम वगनाट्य असला त्याच्यात पोलीस व्हायचो, राजवाडी असलं तर पोलीस, हे शाखाचं असलं तर मग ते विनोदीच.
हा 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 हा
हा, मग सामाजिक कार्यक्रम असला तर गरगड्याचं काम करायचो.
हा हा हा
कोर्टात जरी फुटला चोडा हे ते, सावळ्या कुंभार, गाढवाच्या लग्नात सावळ्या कुंभार व्हायचो.
हा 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 तुम्ही झाले का?
हा, सावळे कुंभार बाबा बाबा ते गंगेचं ते भांडण.
सावळ्या कुंभाराचा एखादा डायलॉग सांगा मग. हा हा हा
हा हा
नाही हो बाई.
आपण दोघांचं घेऊया, कारण तुम्ही दोघांनी केलेलं आहे ना ते काम.
नाही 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 हा, ती
नाही केलं पण तरी पण अं, सावळ्या कुंभाराचा जो काय एखादा डायलॉग येतो.
ती राजकुमारीचं काम करायची गाढवाच्या लग्नात.
हा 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 ना.
आणि कुंभारी दुसरी बाई होती माझ्या जोडीला, ती कोपरगावचीच होती पण वारली ती, शाहूबाई कोपरगावकर म्हणून.
हा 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 हा
कुंभारणीचं काम मी पण केलं,
त्यात त्यातला एखादा डायलॉग तुम्ही म्हणून दाखवा.
तिने पण केलं. यांनी केलेलं आहे.
त्यातला एखादा डायलॉग तुम्ही म्हणून दाखवा.
गंगे, रे गंगे, काय झालं रे गंगे गंगे? हा
अरे काय झालं गंगे गंगे करायला?
या ना इकडे, या ना इकडे.
नको ना मग.
हा, पुढं.
गंगे का तुझ्या तोंडाला मांडे का काय का कशानं भारी भरली?
हा हा
अगं कशानं भारी भरली होती? कोण करीत होतं का तुला?
हा हा
कोण करीत होतं? हिंडत होती वांगडीची वांगडी होतात सगळ्या गावामध्ये.
हा
अर्ध्या रात्री तुझी आई यायची आणि माझ्या बापाला उठवायची.
कशाला?
कशा कसंही करा दादा, माझी पोरगी तुमच्या पोराला करत. कसंही करा दादा, माझी पोरगी तुमच्या पोरालाच करा. अगं तुला करीत होतं कोण?
हा
हा हा लय जसा करणीचा दिवा.
हा हा.
हा हा हा
अगं खरंच करण्याचा दिवाच आहे. हा, या खरंच कर करण्याचा दिवा आहे. पण या दिव्यात जर तुझी वास व्हायची जळत नाही तर दिवा काय बोंब मारणार आहे?
माझी वाच.
नक्कीच नक्कीच. एकेकाळी हे प्रचंड गाजलेलं वगनाट्य होतं, त्याच्यावर सिनेमा सुद्धा पुढं आला.
हा
पण मला सांगा, तेव्हाचा प्रेक्षक जो असायचा समोर बसलेला, तुम्ही आता अलीकडच्या काळात पण काही वगनाट्य किंवा काही तमाशाचे संच पाहिले असतील, किती बदल झाला या सगळा मागच्या पन्नास वर्षामध्ये?
हा. लय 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 लयच बदल झाला, लयच बदल झाला दादा. आता कोणी तमा एवढं ऐकतच नाही, ऐकणारं पब्लिक राहिलंच नाही.
काय कारण असेल तुम्हाला वाटतं?
आता काय, आता सगळं जमाना कसा निघाला आता, हा डिस्को जमाना झाला, कॅम्प्युटरवर चालणारे लोक सगळे.
जमाना बदललाय, डिस्कोचा जमाना. हा हा.
तेव्हा आपण काय करावं हे त्यांच्या डोक्यातच येत नाही.
हम्म हम्म
आणि त्यांना फक्त धांगड दे का आणि मुलीच पाहिजे फक्त.
हम्म
आता माझ्यासारख्याला सरळ आताही म्हणतात बाबा तुम्ही आता मागं जा, कारण आता हा काळ तो राहिलाच नाही.
हम्म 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 हम्म.
लोकांना फक्त गाणे आणि बाया, गाणे आणि बाया.
तुमचा तुमचा सुवर्ण काळ जो होता त्या काळामध्ये का किती किती वर्ष साधारण तुम्ही महत्वाची कामं केलेली आहेत?
हा बाबा आत्तापर्यंत मी करी करीतच आलो, तेच कामं केले मी.
हा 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 हा
अजूनही बी माझे कामं मलाच करायला लावतात लोक.
हा हा हा
आता मला म्हणते नाही बा तुमचं काम तुम्हीच करा.
हा हा हा
अजूनही बी मी जातो समजा एकान ठिकाणी नेतात मला न्यायला, बाबा तुम्ही चला एवढे दोन कार्यक्रम एवढे आमचे करूनच द्या.
हा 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 चला. हा हा हा
तेव्हा जावंच लागत, नको बा त्याच्या आईला.
जावं लाग. हा हा हा
आपल्या अंगात जर कला नसती तर कशाला कोणी माणसं आले असते.
बरोबर बरोबर.
गाडी येतात घरी अजून नाही बी न्यायला अजून, पण एवढे दोन कार्यक्रम करा बा, या चला आमच्याबरोबर.
हा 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 ना. महाराष्ट्रातल्या किती फडांमध्ये तुम्ही काम केलं आणि काय अनुभव होते वेगवेगळ्या फडामध्ये काम करताना?
मी दगडू भाऊ पठारे हमरापूरकर, हा त्यांच्याकडे राहिलो.
सुरुवात. हम्म
तिथून निघलो मग मी जळगावकराकडे गेलो.
हम्म हम्म
जळगावकडं मी आयुष्य घातलं समजा थोडं.
हम्म
मला वाटलं आता घरी राहावं, घरी कसं राहायचं, मग राहिलो घरी.
हम्म हम्म
हे बाबा हे आम मॅनेजर हे जळगावकराचेच नातेवाईक ते.
हम्म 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 हम्म
मी घरी गेलो, यांना माहीत झालं मालक यांचे गाडी घेऊन चार बाऱ्या माझ्याकडे आले.
हम्म हम्म हम्म
मी म्हणलं ना हा हे बेकाबीमाची मंडळी चार बाऱ्या मालक आणि ते माझ्याकडे घरी आले.
भिका भीमा नाव सांगा ना.
हम्म
मी टिळकनगर कारखान्यावर राहत होतो त्या टायमाला. तिथं आले. मी म्हणलं बरं नका मला आता. मंडळी म्हणे आता नका जाऊ, आता कुठे जाता म्हणे त्यांना, आता घरी तर घरीच.
हम्म हम्म.
नाही म्हणे आम्हाला त्यांना पाठ पाठवावंच लागल. मग बळबळ मला चार वर्षे तरी मी त्यांच्याकडे दहा अकरा वर्षे काढले त्यांच्याकडे.
भिकाभीमाच्या पा पार्टीमध्ये.
भिका भीमामध्ये. हम्म, हम्म.
मग आता घरी आता पार्टी सोडून दे, मी त्र्यंबक करायचो, त्यांच्या गणपतीचा राजूर करायचो आणि घरी निघून यायचो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म,
असं करता करता घरीच राहून घेतलं.
हम्म.
आता नातुंड परतुंड जाऊन देते, मुली नको म्हणत्यात, सुनबाई घरी बोला त्या.
बरोबर बरोबर. हम्म. तुम्हाला किती मुलं मुली काय?
एकच मुलगा आहे मला आणि दोन मुली.
हां हां हां. सगळ्यांची लग्न झाली?
हा.
हां हां हां.
दोन मुली आणि एक मुलगा.
अं, किती शिक्षण आहे त्यांचं?
कोणाचं?
शिकत आहेत अजून.
हां हां.
मुलाचं?
दहावी.
मुलाचं शिक्षण किती आहे तुमच्या?
मुलगा दहावी झालेली त्याच्यावाली.
हां. आणि लग्न झालंय त्याचं?
त्याला हा त्याला दोन मुलं आणि एक मुलगी.
हम्म, हम्म.
शिकत आहेत ते मुलं अजून.
शिकताय शिकताय.
मुलं शिकत आहेत आज.
आणि मुलींचं कसं शिक्षण?
मुलीचा बी काय शाळेत शिकला, लगेच लग्न करू करू दिले मी.
लग्न करून टाकलं. हां हां
त्या साकुरीला आहे बनसोडे मंडळीकडं, हा तिथं जवळच.
हां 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 हां. तर मुलांमध्ये तुमचं कोणी मग तमाशा अं, क्षेत्रात नाही?
नाही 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 नाही, त्यांना कोणीच पाहायला सुद्धा मला येत नव्हते ते लहानपणापासून.
हां हां हां. बाबा बाबा काय काम करतात?
हा बाबा काय काम करत पाहायचंच नाही त्यांना.
हां.
आम
पण याच तमाशा कलेने तुम्हाला अं, तुमचं जगणं सोपं झालं, अं, घरदार झालं.
सगळं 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 मी मुलीचे लग्न केले, सगळं केले त्याच्यावरच, कोणाचा आधार न घेता मीच करून सगळं करून.
हां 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 हां. आज तुम्हाला राज्य शासनाची जी काय मानधन योजना आहे ती चालू आहे का दोघांना पण?
हा दोघांना मी मिळतो ना आम्हाला मानधन पाच हजार रुपये चालू आहे ना दोघांना बी.
हां हां हां. बरं बरं. आणि आपण जर पाहिलं अं, मामा, तो काळ जो होता तुम्ही अं, व- जो सुवर्ण काळ जो आपण म्हणतो, हजारो लोक, लाखो लोक स्टेजच्या पुढं असायची.
हा हा असायचे.
अं, वगनाट्य संपल्यानंतर अं, तुम्हाला काय लोक भेटत पण असेल त्या काळात?
हा पाठीमागं येऊ येऊ भेटता तो.
हां हां हां
मी त्या रक्तात रंगलीमध्ये काम करायचो ना, माहिती चक्क्याची भूमिका पाहिली असेल त्या कोणाचं ते माझ्या हावभाव ते चिंचोलीचा देशमुख त्याच्यात एक मर्द मामाचं काम करत होते, खानवळीवाला मर्द मराठा मामा पाथर्डीकर.
हां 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 हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
लोक दिवसा मला पाहायला यायचे का हा माणूस खास तासाचे का काय.
म्हणजे नटरंगमुळं अं, अं, हे अं, जे पात्र आहे महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये अं, पाहायला मिळेल लोकांना.
हा
पण आम्ही कदाचित तुमचा तमाशा पाहण्याचं भाग्य आम्हाला लाभलं नाही.
नाही.
आज आमच्या मार्फत महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये अं, तुमचा त्यातला एखादा डायलॉग मला ऐकायला आवडेल, नट अं, जो तुम्ही अं, अं, केलेला होता.
आता मग ते मर्द मराठा मामा पाथर्डीकर, मग त्या आपले बसेल राहतो मी तिथं.
हां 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 हां.
पोरी चुकून विचारतात, ए मामा अरे कुटलेली मिरची कशात भरायची, आता बरी पेड आहे का? अगं वांग्यात भर, वांग्यात. म्हणजे कुटलेली मिरची कशात भरायची. मग जेवायला कोणी आलं का, ए मामा अरे जेवायला काय आहे? मग तू बोलायचं सांगत, तुला काय पाहिजे भाऊ, मटण आहे, कलेजी आहे, मुरगा आहे, मच्छी आहे, चपाती आहे, वरण आहे, वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची चटणी, मागून लावायला मुळा आहे, सगळं पद्धतशीर आहे बाबा. काय लागन ते बैस आणि खाऊन घे, काय लागन ते मागून घे. म्हणजे असे डायलॉग
जुने अ, तमाशा प्रधान जे सिनेमा आहेत त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे गणपतराव पाटलांनी जी अ, भूमिका केली अ, त्याची थोडी तरी आता आम्हाला जाणवलं का तुमचे तुम्ही कदाचित आता वयामानाने अ, तो तेवढा हा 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 हा.
भूमिका केली ती मी केली. थोडं थोडं लबड हो वाकडं बोलणं येतं जरा.
पण त्या काळात खूप अ, भरभरून प्रतिसाद मिळत असेल आणि मग अ, प्रेक्षक आल्यानंतर तुम्हाला भेटत पण असेल.
लय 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 काय सांगायचं सर तुम्हाला, मला महिना महिना मुक्काम राहता, मला कंपनीतलं जेवण माहीत नव्हतं.
हां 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 हां.
जेवायला दुपारचं जेवण मी बाहेरच.
हम्म, हम्म,
असे एवढे लोक आज चाहते होते.
हम्म,
एक एक महिना आमच्या जळगावकराचा मुक्काम राहायचा एका जागेला.
हम्म, हम्म,
महिना महिना जळगावकराचा मुक्काम राहायचा एका जागेला राहायचा.
हम्म, हम्म,
दहा संडास माणसाचे, पाच संडास बायाचे, असं ग्राउंडच राहायचं आमचा, सगळं आतमध्ये ते.
हम्म, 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 हम्म. आणि ती सेवा करताना एक वेगळा आनंद सुद्धा असेल.
चालेल. लय लय लय.
तुमच्याशी मी गप्पा मारणार आहे, पण मावशींशी थोडं मला बोलतं करायचंय.
मग ते तेच मी त्यांनी जे सांगितलं तेच.
ठीक, काही हरकत नाही, पण मावशी मला तुम्ही सुद्धा नाही, मला थोड्याशा गप्पा आपण अशा मारूयात का तुमची खरं तमाशातच ओळख झाली आणि त्यातून तुमचं लग्न सुद्धा झालं.
नाही सर, मला मला नाही सांगता यायचं सर काही. हो.
हो.
हा हा.
कुठल्या तमाशामध्ये साधारण असताना?
आनंद आनंद लोकनाट्य.
आनंद लोकनाट्यामध्ये.
हो.
तुम्ही वयाच्या किती वर्षापासून तमाशात काम केलेलं? केवढ्या होत्या, तुमचं वय किती होतं त्यावेळेस आणि तुमचं शिक्षण काय?
काय हो?
<laughs>
हा, अगोदर कुठं होती ते सांग ना.
अगोदर अं, भाऊ बापू मांग नारायणगावकर यांची दोन मुलं, महादेव खुडे आणि शंकरराव खुडे यांनी पार्टी काढलेली होती.
हां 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 हां
तर त्यांच्या तमाशात दोन ते तीन वर्ष काढली.
हां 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 हां.
त्याच्यानंतर आनंद लोकनाट्य.
आपण वय किती होतं साधारण, वयाच्या किती वर्षी तुम्ही सुरू?
सर सात अठरा एकोणीस.
अठरा एकोणीस नंतर.
हा,
हां हां. तुम तुम्ही कशा तमाशात आला? तुमची घरची गरिबी किंवा काय?
हो, परिस्थितीमुळे.
मूळ गाव कुठलं तुमचं?
कोपरगाव.
कोपरगावच. आणि चला चार पैसे मिळतील म्हणून तुम्ही तमाशात काम सुरू केलं.
हा.
त्या काळात नेमकं तुमचं काय असायचं काम, काय असायचं नेमकं?
तमाशात.
हा, तमाशातलं काम काय असायचं?
हा, डान्सर.
डान्सर म्हणूनच.
डान्सर म्हणूनच.
हा.
कोणती गाणी त्यातली पॉप गाजलेली होती त्यावेळेस तमाशातली?
ते गाण्याचं नाही सांगता येत.
मराठी गाणी दादा
मराठी गाणी खूप असतील नाही का?
दादा कोंडकेची गाणी
हां
दादा कोंडकेचे गाणे.
लावून.
हां हां. काही लावण्या असतील.
हम्म.
हां हां. आणि तुम्ही त्या काळात काम केलं, अलीकडचा तमाशा तुम्ही पाहिलेला असेल, जात असाल, असं वाटतं का खूप बदल झाले तमाशामध्ये?
लय लय बदल.
काय बदल झाले असा तुमच्या तुमच्या नजरेतून?
पूर्वी आमच्या काळामध्ये एवढी ड्रेसिंग नव्हती, एवढी लाइटिंग नव्हती.
हां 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 हां.
आता ड्रेसिंग झाली, लाइटिंग झाली भरपूर.
तुमचं तेव्हाचं ड्रेसिंग म्हणजे साधी नऊवारी साडी असेल.
हो.
नऊवारी साडी, त्याच्याशिवाय दुसरं काहीच नव्हतं.
गाणी सुद्धा नऊवारी साडी.
हिंदी गाणे सुद्धा नऊवारी साडीवर नाचायचं.
हां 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 हां
आता गाणं प्रत्येक गाण्याला ड्रेस बदलावा लागतो
हां
आणि आनंद
आता.
हां
लोकनाट्यात ज्यावेळेस गेले त्यावेळेस मला काही येत नव्हतं.
हां हां.
माझी गुरु आहे उमाबाई खुडे.
खुडे नारायणगावकर.
हे काय बसलं तुम्ही.
हां हां. आणि त्यांनीच तुम्हाला शिकवलं खरं म्हणजे तुमच्या त्या पहिल्या गुरु म्हणता येईल.
हम्म. हा हा हा.
आणि खरं तर ठीक आहे, ह्या आठवणी असतात जुन्या, त्या ज्यावेळेस आपल्या समोर येतात, कारण आपल्याला ज्याने घडवलेलं असतं आपण त्याचे उपकार कधी विसरत नाही. आणि त्याचमुळे तुमच्या डोळ्यामध्ये हे थोडेसे तरी आनंद अश्रू आहेत, काय हरकत नाही. आणि तुम्ही नंतर तमाशाच्या माध्यमातूनच एकत्र आलात, तुमचं लग्न झालं, आज तमाशाने तुम्हाला समृद्धी दिली, घरदार झालं, सगळं काय झालं. फक्त आता तमाशाचा सगळा बाज बदललाय, त्याबद्दल सुद्धा दादांशी मला गप्पा मारायच्यात. दादा, मला सांगा, अलीकडच्या काळामध्ये अं, या कलेकडे शासनाचं थोडं दुर्लक्ष होताना दिसतंय का? तुम्हाला काय वाटतं, इतक्या वर्षाचा तुमचा अनुभव?
नाही, तसं काही नाही वाटत म्हणाला, पण आता स्टेजवर जशी भीती वाटते काम करायची आता.
हम्म, हम्म. काय काय कारण?
पूर्वीचा काळ लय भारी होता, लोक प्रेमानं वागणारे होते. आता नीती हुलाडबाजी जास्त चालते.
हम्म. पूर्वीचा प्रेक्षक प्रेक्षक तुम्हाला दाद देणार होता, हुल्लडबाजी करत नव्हता आणि अं, पूर्ण अगदी स्टार्ट टू एंड सगळा कार्यक्रम शांततेत पाहत होते.
दाद देणार होते नव्हते अजिबात नाही. शांततेतच ऐकत होते.
हम्म, हम्म.
जाताना लांब लांब जाऊ सर आव रेकॉर्डच्या नादात लोक जायचे.
हम्म, हम्म, हम्म.
हा, कधी मागं येऊन भेटायचे, आनंद वाटायचा त्यांना.
हा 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 हा
कधी शिनगारे आमच्या संग बोलल बुवा, कधी आम्ही त्याच्या हाताला हात देऊ बुवा, असं त्यांना वाटायचं.
हा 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 म्हणजे जसं की सध्या हिंदी आणि मराठी सिनेमातले जे सेलिब्रिटी नेते आहेत, अभिनेते आहेत, त्यांना जाऊन भेटावं वाटतं, त्यांना हात मिळव, असाही काळ तुमचा होता.
हा, असं असं हा हा तो काळ माझा होता होताच.
हा हा
मी छाती ठोकपणे सांगतो, कारण महिना महिना एका गावात राहत होतो आम्ही.
हा
औरंगाबादला, संभाजीनगर याला संभाजीनगरलाच, हा
हा हा हा हा हा
नारळी बागला.
नारळी बागला, तिथं तंबू राहायचा आमचा.
हा हा हा
पिक्चर टाक्या आम्ही बंद पाडल्या होत्या, पिक्चर टाक्या एवढं मोठं चालायचं आमचं तिथं.
अरे वा.
आणि मालक
हे सिनेमाचे थिएटर तुमच्यामुळे बंद करायचे तमाशा.
बंद, मालकाकडे यायचे का तुम्ही कधी जाणार आहे, आमचं हे असं असं झालं म्हणून नारळी बागला.
हा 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 हा
आणि आमची सिस्टीम मालकाची लय भारी होती.
हा हा हा
हा स्टेज, इथं पुढचं असे गाद्या टाकायचे बिछाईत, त्याच्या पाठीमागं जमीन आणि साईडला अशा खुर्च्या राहायच्या.
हा हा हम्म हम्म
अशा आमची स्टेजची अशी बांधूक होती जळगावकरांची, अशा खुर्च्याला असं असं दादर केलं, सर्कस टाकलं.
हम्म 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 सर्कस सारखं. हम्म हम्म.
महिना महिना एका गावात मुक्काम.
काय तिकीट असायचं त्यावेळेस?
तर आम्हाला काय तिकीट होतं आपलं?
तीन रुपये खुर्ची होती.
तीन रुपये होते, सात रुपये होते.
हा
नाही नाही, आमच्या टायमाला तीन रुपये खुर्ची.
जमीन तीन जमीन नाही,
तीन रुपये आणि सात रुपये.
हा
हा,
दहा रुपये खुर्ची.
दहा रुपये खुर्ची.
दहा रुपये खुर्ची. खाली बसायला तीन रुपये, सात रुपये आणि खुर्चीवर दहा रुपये.
हा,
हा, एका वेळेस किती लोक बसायचे साधारण?
अहो त्या खुर्च्या आणायलाच लोक राहायचे, एवढी आवड होती लोकांना.
पाचशे पाचशे खुर्ची यायची, पाचशे
हा हा हा
हा, सारखी एक गाडी उभीच राहायची खुर्च्या आणायला.
पाचशे
हम्म, हम्म.
कमी पडल्या खुर्च्या चालली गाडी खुर्च्याला, बेचातवाल्याला सांगून नाही ठेवलं राहायचं आम्हाला एवढी एवढी खुर्ची. बरं ते खेळावर राहायचं.
तुमचं आता साधारण पंच्याहत्तरच्या पुढं वय,
शहाऐंशी.
ऐंशी सत्याऐंशी असं.
शहाऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी वय.
हा, एकोणचाळीसचा जन्म आहे माझा.
हा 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 आता इतक्या वर्ष जवळपास तुम्ही सांगताय लहानपणापासून तमाशाचं अं, वेड होतं, त्याच्यातूनच अं, प- पोटासाठी तमाशात तुम्ही आलात, अं, तुम्हाला तमाशाने बरंच काय दिलं.
गाडी नुसती खुर्च्याला. हा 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 नाही, मला तमाशात माझं काहीच वाईट झालं नाही सर, माझा आनंदी आनंद झालेला.
हम्म, हम्म. हा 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 त्या आठवणी आहेत सगळ्या, म्हणजे मावशींच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं. तसं तमाशाने तुम्हाला समृद्ध बनवलं, जगवलं आणि आता आयुष्याचा शेवटचा टप्पा आहे.
मुलीचे लग्न मी करू करू दिले त्या काळात.
हम्म, हम्म, हम्म.
पाच पाच ग्रामच्या अंगठ्या जावायला घातल्यात आणि लग्न काढून दिले. मी चार आणे सुद्धा घेतलेले नाही.
हम्म, हम्म. अरे वा, म्हणजे खरं तर कलाकाराच्या आयुष्यातला याच्यापेक्षा काय कलेने समृद्ध बनवलं.
असा काळ होता तो. कला बस. हा, कले ना कलेनच मला समुद्र बन.
हा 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 अं, आज तुम्ही शहाऐंशी वय तुमचं आहे, अं, आयुष्याचा आता शेवटचा काळ आहे.
हा,
अं, अनेक कलाकार तुमच्या सोबतीचे आता कदाचित अं, अं, निधन पण झालेलं असेल त्यांचं, काय आठवणी असतील त्यांच्या.
हा काय काय हा हा
तुमच्या आयुष्यातला एखादा कलाकार तमाशा क्षेत्रातला जो तुम्हाला आजही त्याची सातत्याने आठवतो आठवण होते, असं वाटतं तो असावा, बोलावा, असं कोण एक दोन अं, कलाकार तुम्ही सांगू शकाल?
या काय
हेच आता मधु
हां
उमाबाई खुडे, मधुकर थोरात.
मधुकर थोरात कर्जतचा येतो, विलन काम करायचा गडी तो.
हां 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 हां
त्याच्या हंटरवर मी नाचत होतो नुसता असा असा गडी हंटर मारा.
हां हां हां
एक माझ्या जोडीदार होता, शिवरचा होता पगारे म्हणून.
हां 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 हां
आम्हाला शिनगारे पगारेच म्हणत होते.
हां हां हां
मालकाला विचारित नव्हते लोक, पहिले आले आले विचारते शिनगारे पगारे आहेत का.
हम्म, हम्म,
अशी जोडी होती आमची. त्यानं काय बोलावं, मी काय बोलावं, त्यानं कसं उभं राहायचं, मी काय कसं करायचं, मग अशी साथ होती आमच्यावाली.
हम्म, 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 हम्म,
तो वारला तो गडी. त्याच्यानंतर हिरामन बडे म्हणून होता, ते माझ्या साथीलाच होता तो.
हम्म, हम्म. हां हां हां.
अशी माणसं बरेच होती. आता काय नाही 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 नाही
विठाबाईंचा कधी संबंध आला तुमचा? बो भेटायला बोलायला मिळालं कधी?
नाही.
हां
त्यांचा संबंधच नव्हता आपल्या संग. काय लोकात बंडल मारायचं आपण काय नाही.
हां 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 हां. त्या काळातले अजून कोणते कलाकार होते का जे अं, तुमच्यासारखे सोंगाडे आणि महाराष्ट्राला खळखळून हसवायचे?
आणि ते शंकर खुडे होते ना आपल्याकडे, ते होते.
हां
मी त्यांच्या जोडीला राहिलो काही दिवस.
हां हां हां
शंकरदादाच्या जोडीला होतो मी काही दिवस जळगावकराकडेच.
हां. अं, या क्षेत्रातलं सगळ्यात मोठं नाव म्हणजे अं, ज्यांच्या नावाने आता राज्य सरकारने अं, जीवन गौरव पुरस्कार सुरू केलेला आहे.
हां
खरं तर विठाबाईंशी तुमचा संबंध आला नाही, पण असा पुरस्कार आपल्या आयुष्यात पण मिळावा अशी अं, कधी वाटतं का तमाशा क्षेत्रातला?
वाटतंच आता, तेच वाटायला लागलंय, दुसरं काय आता. आशा तेवढीच आहे आता.
हां हां
आता इतके दिवस मी केली बा जनतेची सेवा, शेवट मला तो पुरस्कार मिळावा, बस आपला शेवट त्याच्यातच झाला असं तरच माझ्या कलेचं मला चीज होईल माझ्यावाला, असं मला वाटतं आता.
हां हां हां. हम्म, हम्म. हम्म. कलेचं चीज होईल. हम्म, हम्म. हां हां हां
याच्या पलीकडे तुम्हाला काय करायचं ते करा आता.
हां हां. अं, आयुष्याचा शेवटचा काळ आहे. अं, तमाशा आता शेवटच्या घटका मोजतोय. पुढं तमाशा जिवंत राहील की नाही माहीत नाही, कारण जसं की तुम्ही सांगितलं एकेकाळी रात्री बसलेला अं, तमाशाचा प्रेक्षक जो आलेला तमाशा पाहिला तो सकाळी आठ वाजेपर्यंत उठत नव्हता, पण हल्ली मात्र चार दोन तासातच त्याला हिंदी सिनेमातली गाणी पाहून तो स्टेज मोकळं करतो.
तेच आवडत त्यांना. हा लगेच.
पुढं जर ही कला टिकावी असं वाटत असेल तर काय झालं पाहिजे प्रेक्षकांनी किंवा शासनाने किंवा कलाकारांनी किंवा फडमालकांनी नेमकं काय करायला पाहिजे असं एक ज्येष्ठ कलावंत म्हणून तुम्हाला वाटतं?
तर काय आता काय होतं काय मला नाही सांगता येत एवढं आता.
हां हां
आता फक्त त्याच्यात काहीतरी सहानुभूती दाखवायला पाहिजे, पब्लिक नाही दाखवायला पाहिजे, कलावंतांना बी करायला पाहिजे काहीतरी, पण ते नाही होऊ शकणार आता, असा असा माझा तर अंदाज आहे आता.
हां हां. हम्म. पण आपण जर पाहतोय अलीकडं का जुन्या गोष्टी पुन्हा एकदा लोकांना नव्याने आवडतात.
आवडतात आवड
भविष्यात कदाचित तमाशा पूर्ण सुवर्णकाळ पण असू शकतो.
असू शकतो ना, जुने चालतंच आता करायला लागलो तर अजूनही जुनं होऊ शकतं, पण ते ऐकलं पाहिजे.
प्रत्येक गोष्टीत बदल घडत असतो आणि कदाचित तमाशाची ही शेवटची स्टेप जरी असली तरी पुन्हा एकदा तमाशाला चांगले दिवस पण येऊ शकतात.
बदल घडतो बदल येतील येतील असा माझा अंदाज.
पण त्यासाठी तुमच्यासारखे कलाकार, शासन आणि जी जनता आहे त्यांनी किंवा जे तमाशा प्रेमी आहेत यांनी सुद्धा या कलेकडे एक वेगळ्या नजरेने पाहणं गरजेचं आहे.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
खरं तर शहाऐंशीच्या पुढं तुमचं वय आहे, तुमच्या जोडगोळीने महाराष्ट्र गाजवलेला आहे. तुम्हाला विठाबाई भाऊमांग हा जो काही जीवनगौरव पुरस्कार आहे तुमच्या आयुष्यात मिळो अशी आम्ही अपेक्षा करतो. आपण इथंच मुलाखत थांबूया, पण तुमचं राहिलेलं आयुष्यसुद्धा ह्या क्षेत्रातलं शेवटच्या क्षणापर्यंत एक चांगलं आयुष्य, आरोग्य तुम्हाला मिळावं हीच अपेक्षा करूया आणि इथंच थांबूया. खरं तर महाराष्ट्रात असे कला अनेक कलाकार आहेत, त्या कलाकारांना भेटण्याचा, बोलण्याचा आपण प्रयत्न करतोय, कारण ही पिढी आता पुढच्या काळामध्ये अनेकांना पाहायला मिळणार नाही. त्यांचे अनुभव मात्र उद्याच्या काळामध्ये आपल्यासारख्या माध्यमांमध्ये टिकून राहतील. या मुलाखती, त्यांचे अनुभव हे सगळं जिवंत राहील. कदाचित भविष्यामध्ये ते असतील नसतील, पण त्यांच्या आठवणी मात्र आपल्यासोबत राहतील. महाराष्ट्रातले असे वेगवेगळे फडमालक किंवा त्या फडामध्ये काम केलेले अनेक कलाकार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं हेच या निमित्ताने आम्ही प्रयत्न करतोय. धन्यवाद.